आपण आता इगतपुरी तालुक्यातील साकूर गावामध्ये आलोय आणि काल आपण रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला अभिवादन करून आणि आपण तिथे एक व्हिडिओ बनवला, कारण समाधीच्याच बाजूला एक कुत्र्याचा स्टॅच्यू लावला एका समाधीवर. तर अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की हे कुत्रं नक्की काय प्रकार आहे. महाराष्ट्र सरकारने दोन पोलीस संरक्षणासाठी ठेवले. मला सांगा, दोन पोलीस म्हणजे एका पोलिसाला लाख रुपये ऐंशी हजार पगार धरला तरी सकाळी दोन बारा तास, रात्री दोन बारा तास, म्हणजे हे झाले आठ जुने सोळा, सोळा जुने बत्तीस, म्हणजे तीन लाख वीस हजार रुपये सरकार त्या दगडाच्या कुत्र्याला, सोन्याचा असतं तर मी समजू शकलो असतो, सोन्याचं कुत्रं आणि त्याला राखायला पोलीस ठेवले. सांगा, महाराष्ट्र पोलिसांना आता एवढंच काम राहिलंय का? हा, म्हणून मी महाराष्ट्रातील ह्या रयतेचे मला मतं जाणून घ्यायचे की त्या कुत्र्याचा आणि शिवरायांचा काय संबंध, आणि शिवरायांच्या समाधीच्या बाजूला ते कुत्रं आणि ते असलं पाहिजे का? कारण काही नतद्रष्ट्या, इतिहासद्रोही, काही जातीवादी लोकांना मुद्दाम शिवरायांची तुलना कुत्र्याबरोबर करायची आहे का? तुमचा राजा बघा, त्याच्या बाजूला कुत्र्याची समाधी, असा काही उद्योग आहे का? हे आपल्याला जाणून घ्यायचंय, म्हणून आपण ही रयतेशी थेट संवाद साधतोय. शिवरायांच्या समाधीवर जे कुत्रं आहे ते कुत्रं असलं पाहिजे का?
नाही पाहिजे.
बरं, हा काय प्रकार आहे, तुम्हाला काय वाटतं?
हे राजकीय फक्त जातीवाद करण्यासाठी प्रकार आहे.
म्हणजे हे कुत्रं इतिहासामध्ये कुठेही नोंद नाही.
इतिहासात नाही. मी पण काल राज राजगडला जाऊन आलेलो आहे.
हां, बरं, इतिहासामध्ये अशी काही नोंद नाही आहे.
नाही. ही नंतर लोकांनी ज्याच्या त्याच्या स्वार्थापाठी केली.
म्हणजे एकोणीसशे तीस पर्यंत तिथं काही नव्हतं, कुत्र्याचा स्टॅच्यू नव्हता, काही नव्हता, त्याच्या आधीचे समाधीचे फोटो उपलब्ध आहे. मग हे सरकार असं का करते? सरकार तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला, हे माहिती आहे तुम्हाला? काल माझा व्हिडिओ पाहिला असेल सगळ्यांनी, तिथं पोलीस बंदोबस्त आहे. मला तर ते बघून एक आश्चर्य वाटलं की मग खेदाने म्हणावं लागलं, या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे दगडाचं कुत्रं, बरं अख्खा महाराष्ट्र नाही म्हणतोय, मग तुम्हाला काय आठवते तिथं कुत्रं ठेवायचा? काय तुमच्या नक्की डोक्यामध्ये आहे काय? काय मानसिकता आहे तुमच्या डोक्यामध्ये? अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे पृथ्वीवरला सर्वोत्तम राजा, सर्वोत्तम सुपुत्र, ही लोकशाही युग निर्माता छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही लोकशाही निर्माण केली. अरे चारशे वर्षापूर्वी पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ ही निर्मिती माझ्या राजाची आहे आणि त्यातूनच लोकशाही निर्माण झाली. त्यांच्या कालखंडानंतर दोनशे वर्षाने युरोपमध्ये लोकशाही आली. मग का त्या लोकशाही युग देणाऱ्या त्या राजाच्या समाधीच्या बाजूलाच हा तुमचा अट्टाहास का चाललाय? काय हा किळसवाना प्रकार आहे? या समाधीवर ते कुत्रं असलं पाहिजे का दादा? नाही पाहिजे ना. कुत्रं तिथं ठेवलं ही विकृती आहे ना. शासनाच्या या घटनेचा तुम्ही काय करता? निषेध करताय तुम्ही सगळे निषेध. तुम्हाला वाटतंय कुत्रं नसलं पाहिजे ना? तुमचं आता सरकारला काय म्हणणं आहे? ते कुत्रं काढून टाका आणि सरकारचा पैसा वाया घालवू नका. आणि जर इतिहासामध्ये अशा काही नोंदी आहे का कुत्र्याच्या?
नाही ना, कुठंच नाही.
बरं, तुम्हाला वाटतं का छत्रपती शिवाजी महाराजांनी कुत्रं पाळलं असेल?
कसं काय त्यांना त्यावेळेस टाईम होता का एवढा कुत्रा पाळायला त्यांना?
अहो, त्यांच्या आठ राण्या होत्या. काशीबाई जेव्हा मूर्ती शय्येवर पडली तेव्हा शिवराय तिला भेटायला गेले आणि तिचं वाक्य होतं, स्वामी तुमचे चरण मी पाहिले बाहुल्यावर चढले लग्नाच्या तेव्हा, आणि आता पहा ते मूर्ती शय्येवर आहे तेव्हा. लग्न झाल्यानंतर शेवटच्या घटका राणी मोजत होती तेव्हा शिवराय गेले. मग त्यांना कुत्रं पाळायला वेळ होता का?
हा बरं, मग काय वाटतं तुम्हाला, कुत्रं काढलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या सगळ्यांचा सरकारच्या ह्या कृतीचा तुमचा सर्व तुम्ही निषेध करताय. हा, काय केलं पाहिजे? हे कुत्रं काढलं पाहिजे. आणि मग तुम्ही आता तुमच्या गावातले जे काही ग्रामस्थ आहे त्या सगळ्यांना माझी एक विनंती आहे की तुम्ही आता गावामध्ये ग्रामसभेमध्ये ठराव घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याची राजधानी असलेला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला ज्या एका समाधीवर कुत्र्याचा स्टॅच्यू ठेवला आहे तो महाराष्ट्र सरकारने काढून टाकावा, असा तुम्ही सगळे ठराव घेणार का? घेणार सर्व ठराव? जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?